कृपया इकडे लक्ष द्या. पुणे मेट्रोमधून प्रवास करणाऱ्या मेट्रो प्रवाशांनी आपल्या प्रवेशद्वारच्या बाजूला असलेल्या बॅग स्कॅनिंगमधून बॅग चेक करून घ्या आणि न चेक करता प्रवास करणे टाळा. पुणे मेट्रोतून प्रवास करताना टोकदार वस्तू, कच्चे मांस, मच्छी, मद्य, सिगारेट, ई सिगारेट, आगडब्बी, लायटर, ज्वलनशील पदार्थ जसे पेट्रोल, डिझेल, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ, पाळीव प्राणी व पक्षी, रासायनिक पदार्थ, गॅस सिलेंडर इत्यादी वस्तू प्रवास दरम्यान सोबत बाळगणे प्रतिबंधित आहे. तसेच मेट्रो कोच किंवा स्थानक परिसरात संशयास्पद वस्तू आढळल्यास स्पर्श न करता स्थानकावरील कर्मचाऱ्यांना लगेच माहिती द्या. सुरक्षित व सुखकर प्रवासासाठी नियमाचे पालन करा व मेट्रो प्रवासाचा आनंद घ्या. आपल्या सुरक्षित प्रवासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.